नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग पाचवा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक सोळा पाणी याविषयी माहिती बघणार आहोत. थोडे आठवा. पाण्याने भरलेल्या भांड्यात चमचाभर साखर, लाकडाचा भुसा, माती हे पदार्थ टाकले तर काय होईल? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे खेळ घरी खेळत असाल तर एका पाण्याच्या भांड्यात जर तुम्ही साखर, लाकडाचा भुसा, माती यासारखे पदार्थ टाकले तर काय होईल? ते पाण्यात विरघळतात. पाण्याच्या अवस्था कोणत्या? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवत असेल, मागे आपण हे बघितलेलं आहे. पाण्याच्या अवस्था कोणकोणत्या आहेत? पाण्याच्या तीन अवस्था आहेत, स्थायू, द्रव आणि वायू. या तिन्ही रूपात पाणी आढळतो. स्थायू रूपात तो बर्फ, द्रवरूपात पाणी आणि वायू रूपात म्हणजे पाण्याची वाफ, अशा तीन अवस्थेत पाणी आढळतो. पिण्याचे पाणी स्वच्छ व निर्धोक करण्यासाठी काय करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, पिण्याचे पाणी स्वच्छ व निर्धोक करण्याच्या विविध पद्धती आहेत. त्या पद्धती आपण समोर बघूया. पाण्याचे प्रदूषण. पाण्याचे प्रदूषण समजण्यासाठी आपण एक कृती करूया. पाऊस पडत असताना मोकळ्या जागी ठेवलेल्या स्वच्छ भांड्यात पडलेले पावसाचे पाणी तसेच जमिनीवरून वाहत जाणारे पाणी आणि ज-, जमिनीवरून वाहत जाणारे पाणी वेगवेगळ्या भांड्यात घेऊन त्याचे निरीक्षण करा. काय फरक दिसतो आणि त्याचे कारण काय याविषयी माहिती जाणून घेऊया. पाण्यात इतर पदार्थ मिसळले की पाणी अशुद्ध होते. काही पदार्थ पाण्यात तरंगत राहतात, त्यामुळे पाणी अस्वच्छ किंवा गढूळ दिसते. काही पदार्थ पाण्यात विरघळतात आणि दिसेनासे होतात. पाण्यात मिसळलेले पदार्थ सजीवांसाठी अपायकारक असले तर ते पाणी प्रदूषित आहे असे याला आपण म्हणतो. नद्या, सरोवरे हे आपले पाण्याचे स्रोत आहेत. त्यातील पाण्याचे प्रदूषण बऱ्याच प्रमाणात होत आहे. सांगा पाहू, तुमच्या घरातील स्वयंपाकघर आणि न्हाणीघरातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यात कोणकोणते पदार्थ मिसळलेले असतात? आता स्वयंपाकघरात विविध भाजी धुणे, तांदूळ धुणे, गहू धुणे किंवा, अ, साहित्य धुणे, न्हाणीघरात आंघोळ करणे तेव्हा तुम्ही विविध साबणाचा वापर करता, शॅम्पूचा वापर करता, तर हे सर्व पदार्थ यात मिसळलेले असतात. सांडपाणी आणि त्याची विल्हेवाट याविषयी आपण माहिती घेऊया.
शहराचे गावाचे सांडपाणी एकत्र करून सोयीच्या ठिकाणी मोठ्या जलसाठ्यात सोडतात. राहत्या इमारतीमधून तसेच उद्योग, विविध कारखाने यातून निघणाऱ्या सांडपाण्यात अनेक प्रकारची अशुद्धी असते. यापैकी काही विरघळल्या तर काही न विरघळलेल्या अवस्थेत असू शकतात. आता बघा, इथे हे अशुद्ध जलसाठे आहे. या पाण्यात विविध अशुद्धी मिसळलेली आहे. माहीत आहे का तुम्हाला, नदीमध्ये जास्त प्रमाणात अशुद्धी मिसळल्या गेल्या तर शुद्धीकरणाची नैसर्गिक प्रक्रिया कमी होते आणि त्यामुळे पाण्यात विरघळलेल्या ऑक्सिजनचे प्रमाण कमी होते, त्यामुळे जलचरांना धोका होतो. पाण्याचे शुद्धीकरण. पाण्याचे शुद्धीकरण कसे करतात एक आपण नैसर्गिक एक पद्धत बघूया, करून पहा. या चित्राचे नीट निरीक्षण करा आणि या संदर्भात कृती आपल्याला करून घ्यायची आहे. प्लास्टिकची एक बादली घ्या, तिच्या तोंडावर एक स्वच्छ कापडाचा तुकडा बांधा, तिचा खालचा भाग कापा. बाटली उलटी धरून तिच्यात कोळशाची पूड ही आहे, बारीक वाळू ही आहे व जाड वाळू ही वरची. आकृतीत दाखवल्याप्रमाणे थर तयार करा. बाटली आकृतीत दाखवल्याप्रमाणे मांडा. आता कचरा असलेले गढूळ पाणी बाटलीत हळूहळू भरा. बाटलीच्या कापलेल्या भागात पडणाऱ्या पाण्याचे निरीक्षण करा. हे पाणी स्वच्छ दिसत असले तरी त्यात सूक्ष्मजीव असू शकतात. जलशुद्धीकरण केंद्र. तुमच्या गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्राला शिक्षकासह तुम्ही भेट द्या आणि तेथील अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन त्यांची मुलाखत घ्या. आणि त्यासाठी तुम्ही विविध प्रश्न सुद्धा तयार करू शकता, जसे सार्वजनिक पाणी पुरवठ्यासाठी पाणी कोणत्या जलस्रोतातून आणले जाते. काही ठिकाणी धरण बांधलेले असतील, काही ठिकाणी नदीवर धरण बांधलेले असतील, या ठिकाणाहून ते जलशुद्धीकरणासाठी पाणी घेत असतात. रोज किती लिटर पाण्याचे शुद्धीकरण केले जाते. आता हे त्या लोकवस्तीवर अवलंबून आहे की किती लोकांना पाणी पुरवठा करायचा आहे. पाणी स्वच्छ आणि पारदर्शक व निर्जंतुक होण्यासाठी कोणकोणत्या प्रक्रिया अवलंबल्या जातात. काही नैसर्गिक प्रक्रिया असतात, काही कृत्रिम प्रक्रिया असतात. या माध्यमातून पाणीचे शुद्धीकरण केले जाते. या प्रक्रिया कोणत्या क्रमाने येतात त्यांचे क्रम तुम्हाला तेथील अधिकारी किंवा कर्मचारी व्यवस्थित सांगतील आणि अशा केंद्रांना तुम्हाला शिक्षकांच्या मार्गदर्शनात भेट द्यायची आहे. आता आपण सार्वजनिक जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया संदर्भात काही माहिती घेऊया. निवडणे, पाणी निवडणे. गावाच्या जलस्रोतातून आणलेले पाणी टाक्यांमध्ये स्थिर राहू देतात आणि तुरटी वापरतात. म्हणजे आपोआप ही प्रक्रिया होते, त्यात स्थिर पाणी ठेवतात आणि तुरटी वापरतात. म्हणजे पाणी निवडतो आणि ती जी काही अशुद्धी असेल ती तळाला साचलेली असते.
गाळणी यंत्राद्वारे पाणी गाळून घेतात. ही प्रक्रिया तुम्ही घरी पण करत असता. जेव्हा नल किंवा ट्यूबवेल, बोरवेल जे आहेत किंवा आपण इव्हन विहिरीतून जे पाणी काढत असतो तो भांड्यात घेताना आपण गाळणी लावतो. गाळून घेणे ही एक सुद्धा प्रक्रिया आहे, पण इथे अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने ते पाणी गाळून घेतले जाते. ऑक्सिजनीकरण, पंपाच्या मदतीने पाण्यात हवा खेळवतात, त्यामुळे पाण्या हवेतील ऑक्सिजन मिसळतो आणि पाणी अधिक शुद्ध होते. आणि चौथा आपण बघूया निर्जंतुकीकरण. क्लोरीन मिसळून पाण्याचे निर्जंतुकीकरण करतात. ह्या विविध जलशुद्धीकरणाच्या पद्धती आहेत. दुष्काळ संदर्भात आपण माहिती घेऊया की बाष्पीभवनामुळे पाण्यात पाण्याची सतत वाफ होत असते, त्यामुळे अवर्षण अनुभवणाऱ्या भागातील नद्या, तळी, विहिरी, बंधारे, धरणे यातील पाण्याची पातळी बाष्पीभवनामुळे कमी कमी होत जाते आणि काहीतरी कोरडेही पडतात, तसेच जमीनही कोरडी पडते. अशा परिस्थितीत जनावरांना आणि आपल्याला पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आणि शेतीसाठीही पाणी मिळत नाही, म्हणजे दुष्काळ पडतो. दुष्काळ ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. आता यासाठी आपल्याला जलव्यवस्थापन करावं लागेल जेणेकरून दुष्काळावर मार मात करता येईल. तर पावसामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा पाणी उपलब्ध होते. सर्वसाधारणपणे आपल्याला वर्षातून चार महिने पावसाचे पाणी मिळत असते आणि ते नीट साठवून आपल्याला ठेवावं लागेल. त्यासाठी एक चांगलं स्लोगन आहे, ते बघूया आपण. पावसाचे पाणी थांबवायला शिका, थांबलेल्या पाण्याला जिरवायला, म्हणजे जमिनीत जिरवायला शिका. जर हे आपण असं करत गेलो तर निश्चितच भूजलाची पातळी वाढेल. आज बघा तुम्ही बोरवेल किंवा ट्यूबवेल तुमच्या शेतात किंवा तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यांच्या शेतात खोदतात आणि दहा वर्षाआधी जे खोदत होते तर तुम्हाला एक लक्षात येईल की शंभर फीटावर पाणी लागलं आहे, दोनशे फीटावर लागलं आहे, तीनशे फीटावर लागलं आहे, सातशे फीटापर्यंत आजकाल बोरवेल खोदत आहेत. म्हणजे पा-, भूजलाची पातळी किती खाली गेलेली आहे. यासाठी आपल्याला सर्वांना जलव्यवस्थापन नुसतं शिकून चालणार नाही, तर ते कृतीत उतरावं लागेल आणि आपली जाणीव, अ, पाण्याच्या संदर्भात वाढवावी लागेल. अ, डोंगर उतारावर सलग समतल चर, बघा हे चर, याच्यामुळे, अ, पाणी जिरवायला मदत होते. ओढ्यावरील बांध हा पाणी सहज वाहून जातो, त्याचा वापर करून पुन्हा तो त्याला वाहता आपल्याला ठेवा, ठेवता येते. पावसाचे पाणी टाक्यामध्ये साठवणे, पावसाचे पाणी जमिनीमध्ये जिरवणे, यासारख्या पद्धतीने आपण जलव्यवस्थापन करू शकतो. हे नेहमी लक्षात ठेवा, पाणी हेच जीवन आहे, म्हणून पाणी अडवा, जिरवा, साठवा आणि काटकसरीने वापरा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.